संभाजीनगर, पुणे आणि नागपूरमध्ये सारथी बार्टी फेलोशिपचा पेपर फुटला. संतप्त विद्यार्थ्यांची परीक्षा रद्द करण्याची मागणी. आज शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणाचा महानिकाल. नार्वेकर काय निर्णय देणार याकडे राज्यासह देशाचं लक्ष. आमदार अपात्रतेचा निकाल आजच देणार, निकालात कोणत्याही त्रुटी ठेवल्या जाणार नाहीत, विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांची माहिती. मोदी महाराष्ट्रात येत आहेत तर मुख्यमंत्री दावोसला जाणार आहेत, याचा अर्थ त्यांना निकाल अगोदरच माहिती आहे, खासदार संजय राऊतांचा घणाघात. निकाल वेगळा लागला तर सुप्रीम कोर्टात जाण्याचा निर्णय घेणार, काँग्रेसचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाणांचा इशारा.